नवीन मतदार आणि दुसरा सेगमेंट जो आहे तो येणारे तरुण युवा नेतृत्व. तर मला मित्रांनो एवढंच सांगायचं की राजकारणाच्या सर्व प्रवाह जे आहेत ते कात टाकतायत. गेल्या काही वर्षात राजकारण आपली जी काही आत्तापर्यंतची वाटचाल होती ती वाटचाल सोडून थोडं डिजिटल होतंय. तर त्यामध्ये त्याचे काही चांगले गुण आहेत, काही वाईट गुण आहेत. विशेषतः ज्यावेळी मी सोशल मीडिया बघतो त्यावेळी तरुणाई ज्या पद्धतीनं तिथे व्यक्त होतीये ते काही वेळेला माझ्यासारख्या एका जुन्या व्यक्तीला खूप त्रास देतं, कारण ज्या पद्धतीची भाषा तिथे वापरली जाते. तर मी सर्वांना एक विनंती करेन की नक्की टीका करा, जे पटत नाही त्याच्यावर टीका करा, परंतु टीकेची पातळी कृपा करून सोडू नका. राजकारणाचे सगळे पॅरामीटर्स बदलत आहेत, राजकारण डिजिटल होत चाललंय, सोशल मीडियाचा वापर होत चाललाय. असं असताना मात्र फील्डवरच्या माणसाचा कनेक्ट राजकीय नेत्यांनी सोडू नये अशी मी त्यांना विनंती करेन. कारण कितीही तुम्ही सोशल मीडिया केला तरी शेवटी जो मतदार येऊन तुम्हाला मतदान करणार आहे तो खरा महत्त्वाचा आहे, कारण विरोधकापेक्षा मिळालेलं एक मत तुम्हाला विजयी बनवणार आहे.